दादा, दुसरीकडे आज काल दुसरीकडे आपण बघू शकतो की दुसरीकडे
दादा, निलेश राणे.
लोकसभा निवडणुकीपर्यंत जे आंबेडकर तुमच्या बाजूने बोलत होते तेच आंबेडकर आता ओबीसीच्या बाजूने बोलू लागलेले आहेत. मात्र ते या बोलताना त्यांचं असं सुद्धा वक्तव्य येत आहे की या मराठा आरक्षणामुळे ओबीसीला नव्हे तर ST आणि SC आरक्षणाला सुद्धा धोका पोहोचतो.
नाही, ते कसा धोका आहे काय मला माहीत नाही, ते त्यांनाच माहीत असेल, मला माहीत नाही ते धोका कसा आहे ओबीसीला SC STला. परंतु माझं एक म्हणणं आहे त्यांना, कारण ज्यांचा आपण आदर करतो ना त्यांच्याविषयी सल्ला तर देऊ शकत नाही, कारण मी एवढा मोठा नाही, पण भावना पोहोचू शकतो, भावना त्यांच्यापर्यंत पोहोचायचा मला अधिकार आहे. कारण गोरगरीब वंचिताला, गोरगरीब मराठ्यांना असं वाटतं, गोरगरीब धनगर असन, गोरगरीब मुस्लिम असन, दलित असन, लिंगायत असन, बारा बलुतेदार असन, यांचं म्हणणं आहे की सर्वसामान्याची लाट आलेली आता, ह्या संधीचा फायदा घेऊन आता पायाखाली सत्ताधारी सगळे तुडवण्याची वेळ आलेली आहे. आपण एकत्र आलं पाहिजे ही भावना आहे. लोकांना वाटतं की एकत्र राहिलं पाहिजे सगळ्यांनी, ही भावना मात्र आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. बाकीचं काय त्यांच्या प्रश्नाला आपण उत्तर दिलेलं आहे.
दादा, पण दुसरीकडे नारायण राणे यांनी वक्तव्य करताना तुम्हाला उद्देशून म्हटले की मी मराठवाड्यात गणपती विसर्जनानंतर मी मराठवाड्यात जाणार आहे, manoj jarange काय करतो मी बघतो.
पाटील, त्याला जोडून प्रश्न आहे, मराठ्यांचा ठेका एकट्या मनोज जरांगेंनी घेतलेला नाही. राणे साहेब आणि फडणवीस साहेबांवर बोलताना दोन्ही विचार करावा, अन्यथा चीफ.
काही बरं तर मी ते देवेंद्र फडणवीसला सोडणारच नाही, बोलणार नाही, नाही राणे साहेबांना नाही बोलणार, बोललो पण नाही. त्याचं कारण बी लगेच सांगतो, लगेच सांगतो कारण सुद्धा की त्यांनी मराठ्यांसाठी केलेलं आहे. एक दिवस 16% आरक्षण दिलं होतं आणि आम्ही सन्मान करणारे लोक आहेत. क्षत्रिय मराठ्यांचा धर्म उपकार विसरायचा नाही, त्याला शहाणुकुळी म्हणते. आम्ही उपकार नाही विसरत ना. त्यांचा समाजावरती थोडंफार का होईना त्यांनी फुलना फुलाची पाकळी काम केलेलं आहे, म्हणून आदर करतो, सन्मान करतो आम्ही त्यांचा. त्यांनी सुद्धा मला धमकी द्यायची काय गरज आहे? मी म्हणलो त्यांना मराठवाड्यात येऊ नका, म्हणलो का? नाही म्हणलो. मग तुम्ही बळच का म्हणताय ते देवेंद्र फडणवीस ऐकून? म्हणजे तुम्ही देवेंद्र फडणवीसला मोठं करायला निघाला, मी मराठ्यांना मोठं करायला निघालो. त्यामुळं मी नाही असं काही लक्ष देत कशावर. आणि असले जे बाजन फेबाजन मला नाही सांगायचं. मी फक्त तुम्हाला संधी देतोय, मी गोरगरिबाचं काम करतोय, तुम्ही मराठ्याच्या विरोधात काम करू नका. आम्ही त्यांना सन्मान देतोय. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या, सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या. आम्हाला तुम्हाला बोलायचं नाही. असल्या जेबाजन फेबाच्या भानगडीत गेले ना भाऊ, पश्चाताप येईल. कोणालाच खेटला नसशील आतापर्यंत आणि असं वातार झाली नसेल तुमची, एवढं सडेतोड मागा लागेल ना की भयानक तुम्हाला पश्चातापच येईल. त्यामुळे उगाच त्या देवेंद्र फडणवीससाठी, त्याला मोठं करायसाठी माझ्या समाजाचं वाटोळं करू नका.